फणस 200 रुपये.
200 रुपये का?
हो.
Hello and welcome to Pallavi Jagtap show. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे पार्ट 2मध्ये. I hope सर्वांनी ट्रॅव्हल व्लॉग फर्स्ट बघितला असेल, नसेल बघितला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link देते. पुढेही खूप मजा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण इथे ब्रेक घेतलेला आहे मानगाव येथे. उसाच्या रसाच्या गुऱ्हाळात आपण ब्रेक घेतलेला आहे. खूप गरमी आहे. दादा उसाचा रस बनवत आहेत.
थोडासा ब्रेक घेतलेला आहे, उसाचा रस घेतोय.
पुन्हा आपण प्रवासाला सुरुवात केली. पाहू शकता आपल्याला दोन वे दाखवत आहेत, दिवेआगर आणि हरिहरेश्वर. उसाचा रस पिऊन खूप थंडगार मस्त वाटलं. उन्हाळा खूपच कडक आहे.
आपण आता मानगाववरून हरिहरेश्वरला चाललो आहोत. आत्ताच पाहिलं असेल तुम्ही की आपल्याला दोन रस्ते दिसत होते, एक दिव्यागरला जाण्यासाठी आणि हरिहरेश्वरला. तर आपण सर्वप्रथम हरिहरेश्वरला जाऊन महादेवांचं दर्शन घेणार आहोत. पिंपरी चिंचवड वरून आपण हिंजवडी ताम्हिणी घाट ह्या मार्गावरून चाललो.
जून महिना आहे, वाटलं होतं की पाऊस पडेल, पण तरीही कडक उन्हाळा आहे. आपल्याला ही दाट झाडी थोडासा उन्हाळ्यात दिलासा देत आहेत. खूप छान वाटतं ह्या दाट झाडीतून प्रवास करताना.
प्रवास करून प्रवास करून खूपच कंटाळा आला, त्यामुळे झाडाखाली थोडंसं विश्रांती घेतोय.
विश्रांतीनंतर पुन्हा आपण आपल्या मार्गाला जाण्यास सुरुवात केली. इथे आम्ही प्लान थोडासा चेंज केला. हरिहरेश्वरपेक्षा श्रीवर्धन आधी लागते, त्यामुळे आम्ही श्रीवर्धनला आधी जाण्याचा निर्णय घेतला. आता आपण पहिल्यांदा श्रीवर्धनला जात आहोत. श्रीवर्धनचं कमान पाहू शकता, प्रवेशद्वार. इथून आपण एंट्री करत आहोत. आतून एंट्री करत असताना खूपच सुंदर दृश्य पाहायला मिळतात आपल्याला इथे. कौलारू घरं, छान दाट झाडी, नारळाची, शिवाय केळीची झाडं तुम्हाला पाहायला मिळत आहेत. खूपच सुंदर निसर्गसृष्टी आहे. आपण आता इथे एखादं हॉटेल दिसतंय का पाहतोय. भूक खूपच लागलेली आहे, दुपारची वेळ आहे. असा विचार आहे की जेवण करून मग आपण चौपाटीवर जाऊयात. पाहूयात आपल्याला काय ऑप्शन भेटतं इथे. तोपर्यंत तुम्हीही माझ्यासोबत निसर्गसृष्टीचा आनंद घ्या.
बीचच्या रस्त्याने चाललेलो आहोत. दुपारचे 1:45 वाजलेले आहेत. आपण श्रीवर्धनला पोचलेलो आहोत. सर्वप्रथम आपण जेवण करून घेऊयात, नंतर बीचवर जाऊ.
अजून बऱ्याचशा इंटरेस्टिंग गोष्टी आहेत पाहण्यासारख्या, त्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल व्हिडिओच्या पार्ट 3मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया व्हिडिओच्या पार्ट 3मध्ये.